बोलते.
हा माझा भाचा प्रथमेश पाटील, त्याला लाडक्याने सर्व बंटी सांगतो. तो ब्लॉग बनवतो तेव्हा सर्व त्याला घाबरतात. अरे मला नको चेहरा, मला नको चेहरा, असे सर्व करतात.
रात्री गोली.
हा होय बोलते डॉक्टर.
सकाळी गोली. ब्रश केल्यावर.
ब्रश केल्यावर.
काय नाही खायचं खाल्यावर, जेवायचं पण नाही.
जेवायचं.
घर देऊ.
सुक्क जेवतो ना तू?
हा, ओलं जेवायचं का?
हा.
दाल भात खायची.
आज आहे श्रावणाचा 15वा दिवस ना, आज आहे रक्षाबंधन. पण आत्ता उठलो, बस चहा पिलाय, आता वारकेन आलो. आमचे आवलेला आज आवलं आले दिखते का? हे बघा आवळे, ते थोडं आवलं घेते तोडून मी आले आठी काय दोन चार घेतले एकदम आमुठ्यान ना. पप्पा आवलं खातं का? पप्पा आवलं खातं का? राखी बांधणार मलाच?
हा.
आ
हा.
आ काय आणलं मला?
हा.
खाऊ का आणला मला?
खाऊ बर्फी.
हा. अजून अजून काय आणलं?
अजून काय नाही.
ब्लिचून काढलेली रांगोळी नाही, मेहंदी पण ताई आहे. कोणचा प्रॉब्लेम आहे का बबलीचा प्रॉब्लेम समज नाही. बबलीचा प्रॉब्लेम हा वाटते. जास्त कलर नाही आला बघ. शी. <laughs> मला पार्टी देणार आहे पगार झाला ईश्वरीचा. ईश्वरी, ईश्वरी.
काय?
पार्टी.
संध्याकाळी आहे.
संध्याकाळी ना खाते जा मी. हॅलो मावशीशी तीन म्हणजे आम्ही सगळे एकत्र जाऊन आता रक्षाबंधनाचा सुवर्णमय कार्यक्रम समर्पित करणार आहोत. आरती घेऊन तुमचं काम ते. आज आम्ही फक्त आराम. ये गे बी गे जावाचं तर जाय ना, आरती करायची तर कर. हो, आता आम्ही आलो मामाशी तीन सगळी हेमन रक्षाबंधन करायला. अशी एकट्याशी वेगळी तयारी होती कोणतरी नाही. हेमन आम्ही सगळी शर्ट बिर्ट झालं. तुला घेऊ का व्हिडिओ मध्ये?
हो.
तुला घेऊ का? हट, तुला नाही घ्यायचं आता, तुला नाही घ्यायचं आता. हट, जा इकडे.
मस्त मोठा पटकाडा आहे.
मस्त मस्त. एक पुढे ना बबली.
भारी भारी. ए मिट्टूलांचा, मिट्टूलांचा. ए मावशी, ओय मिट्टू घेऊन जा त्याला पहिलं भाऊ.
मी तुकडा आहे. की आहे तो
आणि त्या राखी बांधलाय.
दीदीने ना बांधली ना, तू बांधले ना? हा.
आम्ही दोघे बांधते.
आम्ही दोघी बांधतील, आम्ही दोघी बांधतील.
एवढ्या राख्या पाहिजेत पण.
केवढ्या पाहिजेत?
एवढा.
किती आहे?
मग किती आहेत तुझ्याकडे आता?
हा.
किती आहेत तुझ्याकडे आता? ओ my God, मामीने आमची सोय केलेली आहे मस्तपैकी.
तुला पाहिजे सांगू?
थंड प्या, थंड प्या.
माझा नाव आहे.
लेटर
हा नाही नाही
तू करा लेटर
बोहाला तुझी बघायला थोबाय.
माथोबर. मावशी मस्त दिसतं व्हिडिओ मध्ये, मस्त दिसतं व्हिडिओ मध्ये.
तुम्ही एक विराने
चला आता पहिला जीतला. जीत तर काय का नाही देवाला मम्मी. अरे काय
काय देवा कोणाचे?
ओय 10 रुपये दे काय?
दीदी, मी पण राखी बांधली.
गुडू गुडू खायने मला एक गिफ्ट दे डॉक्टर.
अरे ब्राईटनेस करा थोडं.
आई तिला गिफ्ट दे.
लगेच
चला जीतचा नंबर.
पार्टनर.
हा दोघं मिळून आरती करणार
कॉपी कर ना.
टोपी काय? अरे काय माहिती आहे, तुम्ही टाकला गेलं ते.
असं निघते. पाया पर ए पाया पडला का जीत?
टिका लाव कुठं?
पाया पडला का दोघे?
टिका लाव, टिका लाव.
पाय पडला का? पाय पडता तुला.
टिकला कर नाही.
त्याला बांधली ती बबली तिने.
पॅन्टवर आले.
तिला आरती केली ना सटका ना करता.
हे तुला, हे तुला.
तिला आरती केली बघ.
गुडिया पकड.
आज फोटो अजून.
हाय का?
हे दीदीला
कोणाच्या हे?
जलू नकोय.
कोणी पैसे दिले कुठे?
पैसे दिले ना ठेवी लाव.
पकड, हात पकड. हा ए कुठं टिका लाव आता? टिकला पकड नाही आहे ती नाही नशी ती नाही.
ए, शाबास.
मस्त नाही. अरे बाई, एक वटे नाही तर ती.
तनीची बघितलं काय? तनीची बघितलं का काय केलं?
आपण नाही नाही तर ती वटे नाही ते.
मला ते ये सवय झाली.
मी
चला.
आणि चला 10 रुपये वाली राखी 500 रुपये.
घे ना, घे गिफ्ट.
हा?
एक घे.
ए किती वाली राखी आहे?
10 रुपये, 5 रुपये,
बाय, 20 रुपये वाली आहे राखी.
न 20 न तुला 20 रुपये वाला देऊ का?
20 रुपये.
आता दादाने तुला गिफ्ट आणले बघ. दादाने गिफ्ट आणले बघ तुला. काय आणले बघ.
एक पकड.
माहिती आहे.
काय आहे?
खायला दे त्याला.
हम्म, हम्म.
आम्हाला थांब. ए तनिष मामा देते बघ तुला.
घ्या.
टोपी मामा या.
हम्म.
ए खुश झाली. बस का जाम आली.
दादाला सांग बस. दादाला दाखव जा.
झाले इथे.
रमजान.
पार्टनर मध्ये धंदा बरा आहे.
तो पार्टनर
अरे आरवा करा सगळं सीधा.
आरवा
ते कॅमेरा नाही बरं मॅम.
कपाल बाहेर आले बर्थडेचा व्हिडिओ करून.
आठ
अरे वा,
पायपर पायपर दिदेशे दोघेशे.
पायपर पायपर बायल्या बघितलं.
चला बांध, तू ना बांधत.
मला बांधता नाहीये.
बस बस बस. कुठे काय करायले? पैसे वाटप तुम्ही बरोबर वाटीले बघ.
दो तेरा दो मेरा.
हे तुझे का?
ऐसा ऐसा वाट, ऐसा वाट, दो तेरा दो मेरा.
हे तुझे ना? सही सही.
तीन.
तुला
मोती आणि ते मणी मणी
पैसे किती भेटले दाखव.
नाही, तू गॉगलचा आकाश
कोणी कोणी दिले सांग मला.
1
कोणी कोणी दिले सांग.
2
जाऊ का?
हा
आयुष दादा,
आणि
बंटी दादा, जीत दादा,
आणि आणि
नाही, जीत दादानी नाही दिले.
अजून
विलास.
पावडर दाखव ना कोण राहिले का कुत्र्या पावडर दाखव ना.
कुत्र्या मार ना
येऊन जाम पावडर नाविले मावशीतून. एक कोण कमी आहे ना ग? राजू मावशी आले, पिंकी मावशीकडे गेली.
कमी आहे.
होय
जा लंडन वाली येणे अजून.
माई आहे ना कसं ताई आहे कसं ताई
काही
मावशीकडे गेली. तर आता मी आलो मामाशी सगळी राखी बिखी रक्षाबंधन करायला. म्हणजे आम्ही काय आलं तर आम्ही मामाशी येतो जास्तीत जास्त. आलेली आहे मिट्टूच्या रक्षाबंधन चालू आहे.
ए
ती बांधे
इकडे बांधली ना गुड्डू.
हा ये बांध बाय.
शाबास, हात पुढे कर.
हात पुढे काय बाबू.
बाबू आदे आदे.
अच्छा पकड.
हात दे, हात दे,
अरे बिचारी कौरी प्रेम आहे सांगते ग.
हात दे, हात दे.
थांब आता मी बांधते.
त्याने माझी मी बांधेरी बघ कशी केली.
<laughs> चावतो तो ना, चावतो ना तो.
दे
आता मामाचा नंबर आलाय. हो का लवकर ना त्यांनी येस
चालू कर.
हा हा
का लवकर ना या ग
जिथं तुला तसं उद्या बड्डे आहे, 10 रुपये देणार मी.
जिथं आहे <laughs> आमचा डॉक्टर आला बघ.
काय झालं?
काय अंग काय झालं तुला?
अगं
तू ये तू बघ.
कचोरी खाल्लेली आहे.
कापायचा आहे इकडून.
माया बॉक्स फोडलाय तुम्ही.
बर्फीचा का दाखव काय आहे? ए बंटी, थांब, मी बघून आणते कोणता बॉक्स आहे. अड्डे.
रेकॉर्ड होते सगळा, हे युट्यूब मध्ये येईल.
कापायला पडेगा इसको.
इंजेक्शन दे, इंजेक्शन द्यायला.
छोटा पॅकेट.
चला, मावशीचा नंबर झाला.
सबसे आगे होंगे हिंदुस्तानी.
हिंदुस्तानी.
बोल पुढचा.
थर्मोमीटर आहे ते गाखण दे त्याला. आता किती दिलं ते?
ए नाही मम्मी.
थांब, ताप बघ, ताप. आमचा डॉक्टर, आमचा छोटा डॉक्टर.
बाई थांब बाजू मग आत्याला राखी, आत्या राखी.
आई, मी खाऊ शकतो.
आत्या राखा.
ड्रायफ्रूटची आहे ती.
अगं आत्याला राखी बांधायला
कचोरी. नको बंटीला नको देऊ.
नको रेंजच मी. मला नको.
कलाय तू नाही तर आयुष्य देवाशी मान देवाशिनी.
अरे मी मावळं खाल्लं.
हा का मरे.
आणि करे मम्मी.
हे सांभाळा आरती.
ए ताप झाला का बघ, फुटून जाईल.
किती आहे?
काय आहे ग राखी बांध.
किती आहे?
100.
100.
हे बघ किती आहे. हा बघ.
किती आहे?
काय आज खाली आहे
एवढा आहे.
ए, बांधून घ्या.
भरपूर आहे का? मग आता काय करायला लागेल?
<laughs>
सापेरी.
छाती कमर.
फालतू दिलं.
अरे मग किती बेकार झाला.
तिकडे ठेव ना, मदत काय रस्त्यात माणसं. सांगा हो हिला.
या कशाची बंद.
दे ना आता थोडं बघा ना.
दात दाखव. त्याची बघ हा.
दे रात्री दात बघ जा. ते दात दात बरं जा ठेव. बाबा, मी ठेवणार ती.
त्याला इंजेक्शन दे आता.
इंजेक्शन दे जा.
दिलं.
त्याला गोळी खाऊन दे जा.
रात्री.
गोली.
हा होय बोलते डॉक्टर.
सकाळी गोली.
रात्री
ब्रश केल्यावर.
ब्रश केल्यावर.
काय नाही खायचं खाल्यावर, जेवायचं पण नाही.
जेवायचं.
घर दे बघ.
सुक्क जेवतो ना तू?
हा, ओलं जेवायचं का?
डाळ भात खायची.
डाळ.
डाळ भात खायची.
मच्छी नाही का?
मच्छी का नाही खायची?
शाकाहारी खायची.
आणि चिकन?
चिकन पण नाही.
कशाला?
शाकाहारी.
चिकन कशाला नाही?
पोटात किडे पडतात.
हा, चिकन खाल्यावर.
हा, तुला काय आवडतं जेवायला गुड्डा?
तुला काय आवडते जेवायला भाजी?
शाकाहारी.
आयशो.
ते तू मच्छी खाते ना
त्या दिवशी तू काय सांगितलेलं? त्या दिवशी काय सांगितलेलं तू व्हिडिओ मध्ये? मला मटन आणि चिकन आवडते सांगितलेलं ना?
हा.
ए माझी सांग आता त्या उचलून ए ठेव जा, उचलून ठेव जा, उचलून ठेव जा,
मनी you know.
उचलून ठेव जा.
घे घे थोडा.
थंड बी, थंड बी.
थंड थंड. किती काय?
आरती करायची, आरती करा, आरती करा, आरती करा, आरती करायची. आली लेट आली का? मामा.
सकाळपासून नमस्कार तुम्ही आल्याबद्दल. बसा, आम्ही तुला राखी बांधतो.
बोलते.
हा माझा भाचा प्रथमेश पाटील, त्याला लाडक्याने सर्व बंटी सांगतो. तो ब्लॉग बनवतो तेव्हा सर्व त्याला घाबरतात. अरे मला नको चेहरा, मला नको चेहरा, असे सर्व करतात. पण आम्ही घाबरत नाही.
पाहून छाननी पहिला डायरेक्ट राखी बांधायची.
डायरेक्ट.
डायरेक्ट राखी बांधायला
ओम भूर्भुवस्वः तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य
काय काय हा काम पडलाय, दोन तीन पडले.
डोंगेश्वर.
आली नव्हती लेट.
ओके, आमची मम्मी नंतर.
चीन चपाक. हा, चीन चपाक.
चालू होईल आता तो.
हम तीनों एक ही हो. काय सांगते त्याला म्हणजे?
चिंट वाकडम.
हम तीनों साथी हैं, चीन चपाक. ये.
हे पागल
जबरदस्त गरम.
बिचारी मामी थकली माझी तर.
नाही. ते फोर तरी.
सर्व टी शर्ट वर राख्या बांधलेला आहे का नाही काय पोरीला?
ते आणाल ती ना, हंगा ती एम्ब्रॉयडरी डिझाईन तरी पाहिजे.
आमची आला जरा टाइम पाहिजे ना.
येते.
बाहेर देवाचं तर हंत नको देव मी हिवी ते.
अरे
होय, आता गपचूप द्या.
अरे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री लाडक्या बहीण आहेत त्या. तुम्ही असं काय बोलतात?
सुकीशी सुकीशी निवडीले जरा.
किती मिले ती मिलनी.
सुकीशी नी निवडिली तिहून कर्या निवडिले ना आणि जणाला पैसा आले तिचे मुले ते काय काय.
सुकीशी नाही, सुकीशी निवडीले जरा.
हा, तिचे मुले पैसा आले नकोला.
पैसा नाही मिळे. त्याला जरा त्याला जरा त्या डोक्याला नाव काय शांत हो रे बाबा.
<laughs>
कुठे टाकलाय? कुठे टाकलाय? मम्मीला तू ये मामाचा व्हिडिओ दाखव ना.
हा, कोणता?
तिथे बुडी आत मारी लोय बुडी.
हा
आणि दरवर्षी म्हणजे यंदाही माझी आवडती राखी म्हणजे लाडक्या बहिणीने मला आणलेली आहे.
हा, मम्मी
<laughs> गोंड्याची राखी. गोंडा माहित जर नाही गोंडा ये याला गोंडा सांगते मी.
तुला हे आवडते काय?
हा इथं दर कौशिक बाबा हे परंपरा अनुशासन प्रतिष्ठा.
माझी आवडती राखी आहे. याकाची हा.
हा
आई मावशी म्हणते कला कला बंद कर, काय आहे का तुला?
लाईट बंद करतो नी चला तेव्हा.
पंखा लावा, पंखा लावा.
आणि अंगठी गरम करते लाईट बंद चालू
पंखा लाव, पंखा लाव, पंखा लाव.
आई तुम्ही काय म्हणणार तर?
तो तो आहे अजून नवीन शोधणार
पंखा लाव ना.
नाही लाईट.
अशी बांधणी तर होत नव्हतं.
चला,
शेवटी मोठी बहीण पहिला आहे.
हे बाकी बघ माझ्याकडे.
म्हणजे मला राखी बघ कशी बांधले माहिती आहे, हे बघ किती मोठी.
मामा नको नरल बिरल
ही बघ कशी राखी, बघ ही बघ कशी राखी.
नको.
बाबू हे बघ काय.
मोदी शेवरा टाकायला लागला तो.
अरे बस का पोलीस 15 टाकते मुली
<laughs>
गुरु अरे तू.
फोटो माहिती या जेटीवर फिरायला सगळी जण. चला लवकर चला. आता आम्ही जेटीवर पोचलेलो आहो. आमची पलटण आलेली आहे जेटीवर सगळी जण. हाय करा. हे बघ आता दिला ठोक मामीशे.
चोपडी एकदा बॉवीला आहे असं परत पुढे गाडी आले.
ए बाय, गाडी काय तिकडे?
काय करायचं आता? ए ए व्हिडिओ मध्ये येईल तू तही करू नको.
हे तिघं बघ.
<laughs> फोटोग्राफी चालू आहे आता आमची बहिणी बहिणीशी. ये काय तर नाही एका फोटो काय झालं?
तुला तर मोठी
अरे अरे बघू काय ते फोटो. असं चाललंय गेम. अरे नवडला नवडला. याला कुत्र्याचं गुहा आहे तीन.
ए बिटू शेखर, ए बिटू बिटू ते बघ.
कुठं कसं करतो?
ए ते म्हणजे हा खिस्तन बघ, खिस्तन तो हा ते करायला.
अरे कमने खरं. तर आता आम्ही जेटीवर आलो. बघू आता जेटीचा रस्ता कवऱ्या का हाय, कवरे लांबपर्यंत गेला. बघू कवऱ्या का जाऊ शकतो, बघू आता आपण.
बाबूकडं
आणि पुरं चल, पुरं चल, पुरं चल, पुरं असं आहे. <laughs> कट करीन, कट करीन. तर आता आम्ही जेटीवर पुसणार आहोत, म्हणजे जेटीवर पुसलो आता आम्ही. आता कवऱ्या का जातो बघू.
पालखी
कुठे पाठीकडे असं पाठी दिसते तिकडं. अरे चुकीचा कॅमेरा अँगल पकडलेला आहे. आता आम्ही जेटीवर पुढे चाललो. मावशी पाणी गेले मगारी, म्हणजे चालत गेले घरा चालतील त्यात. आम्ही आता पुढे जाऊन बघतो काय हालचाल आहे जेटीवर. आता कमी आलो नाही आम्ही. आता जेटीवर आता जरा काहीतरी नवीन कामकाज सुरू केले आमचं. बघू आता कामकाज केव्हा काय आहे तर बघ. चला पुसलो जेटीवर, पण आता काम चालू आहे. पत्र नाही म्हणजे आता पुरं काहीतरी कामकाज सुरू आहे वाटते. आता मी जेटीवर जाऊन आलो, पण अजून अवरे पुसले. आम्ही मधीन जाऊन आलो तरी अतीन. ओ अजून अवरे हान त्या
त्याला तिथं काय
त्या तिथं का गाडीवर?
ते येईनी गाडीवर जाया.
चला बघ असं चल गौरव. आता मी पुसलो, आता घरात आलो, जेटीवर जाऊन आलो. आता आता आमचं गावाचा स्टॉप आला यो. आणि आणखी माणसं स्टॉपवर दिसते ना आपल्याला. हरका नुकसान आज टेबल नेवाला हन मोठं आहे, आणि हन मोठं टेबल गाडीवर नेवा असं का काय? <laughs> हा काय रे जामुन टेबल. ओ आम्ही मॉडेल आले, मॉडेल <laughs> तयारी केली तर आज व्हिडिओ करायला लागते. तुला रक्षाबंधनच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
Same to you.
तुमचं order चालू आहे आमच्या आता या 1 किलो आहे ना, अर्धा अर्धा झाले. आज रक्षाबंधन चांगले जरा.